नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की कला ही सर्वांसाठी ताकातील भाकरीचा नाश्ता करते तेव्हा सर्वजण अगदी आवडीने खात असतात. परंतु कला जेव्हा म्हणते की याला ताकातील भाकरी असं म्हणतात तेव्हा अद्वैत म्हणतो की काय काय बोलतेस, आणि हे बघ आमच्या घरामध्ये कोणीही शिळं खात नाही, इतक्या दिवसात तुला हे कळलं नाही का? तेव्हा कला म्हणते की खरं तर आज नैनाताई मला म्हणाली होती म्हणून मी तिच्यासाठी ताकातील भाकरी बनवली होती. तिने सांगितल्याप्रमाणे लगेच नैना मुद्दा करते आणि म्हणते की अगं पण मी सगळ्यांसाठी कर असं कुठे म्हणाले होते, अगं आपण दोघी जर तू दोघींसाठी केलं असतं तरीसुद्धा बरं झालं असतं, आणि तुला माहिती नाही का चांदेकरांच्या घरामध्ये कोणीही शिळं खात नाही म्हणून. कला म्हणते की हो, परंतु आम्ही मात्र आमच्या घरी कायम शिळे खातो, तेव्हा शिळं अन्न हे खराब असतं असं नाही आहे, कारण ते फक्त थोडंसं जुनं झालेलं असतं, कारण की कसं परिस्थितीने अन्न टाकून द्यायचं नाही हे शिकवलेलं आहे ना, त्यामुळे शिळे चपात्या भाकऱ्या जर उरल्या तर आम्ही मस्त चुरा बनवतो, फोडणी कांदा वगैरे घालून आम्ही खातो आमच्या घरी, तिकडे कायमच खात असतो. जे काही शिळे पोळी वगैरे उरल्यानंतर नाश्त्याला आमच्या घरी हेच असतं. सरोज लगेच रागाने म्हणते आमच्याकडे असं काही खाल्लं जात नाही, आमच्या घरी कधीही शिळं अन्न खात नाही, अगदी पाहिजे तेवढेच अन्न आमच्या घरी बनवलं जातं, कळते ना तुला? हे सर्व जेव्हा खाल्ल्यामुळे अद्वैतला खूप त्रास व्हायला लागतो. सरोज म्हणते की तुझं तोंड कधीही गप्प राहत नाही, तुला माहिती होतं की या घरात कोणीही शिळं अन्न खात नाही, परंतु तरीसुद्धा तू हे सर्व मुद्दाम केले ना. अद्वैतला सकाळी सकाळी दही आणि ताक चालत नाही हे तुला माहितीच असेल ना, तरीसुद्धा तू अद्वैतला त्रास देण्यासाठी केलंस ना. इतक्यात अद्वैतला खूप मोठ्याने ठसका लागतो, श्वास घ्यायला त्रास होतो आणि तो जोरजोराने ठसका देत असतो. सर्वजण घाबरलेले असतात. सरोज लगेच पाणी घेते, त्याच्या पाठीमध्ये थोडं थापटते, पाणी घे म्हणते आणि एक प्रकारची धांदल उडते सर्वांची. अद्वैतला ठसका यायला सुरुवात होते. सरोज रागाने म्हणतेस की बघितलंस ना कसा त्रास होतो आहे त्याला, तू जे काही करतेस ना ते सर्व मुद्दाम करते आहे. यावर कला म्हणते की सरोज मॅडम हे बघा, मी माझ्यावर ओरडण्याची वेळ नाही आहे, आपण चांदेकडे लक्ष देऊयात का? एकतर अद्वैतला अस्थमाचा त्रास आहे म्हणून त्याला त्रास होत आहे. राहुल म्हणतो की थांब मी लगेच घरातून जो काही इनहेलर आहे तो घेऊन येतो. कला म्हणते की नाही दादा थांब, मी घरामध्ये प्रत्येक ठिकाणी इनहेलर ठेवलेले आहेत, मी लगेच घेऊन येते. कला किचनमध्ये ठेवलेला टेबलवरती जो इनहेलर असतो तो घेऊन येते आणि घाईनं अद्वैतला देते. जोरजोरात अद्वैत श्वास घेतो. रजनी म्हणते की बरं झालं कला, अगं तू घरामध्ये प्रत्येक ठिकाणी इनहेलर ठेवला आहे त्यामुळे पटकन हाताला सापडते. सरोजला मात्र हे आवडलेलं नसतं. सरोज रजनीकडे रागाने पाहत असते. अद्वैतला म्हणते की तू जावर जरा आराम कर, तुला बरं वाटेल. अद्वैत म्हणतो ठीक आहे. नैना मात्र आता जे काही बघून अगदी खुश होत असते ना, चलो हा तर शो संपलेला आहे असं तिला वाटतं आणि खूप